रस्ता ओलांडणाऱ्या एका 53 वर्षीय व्यक्तीला भरधाव कारने धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. चालकाने वाहतुकीच्या नियमाचे उल्लंघन केल्याने हा भीषण अपघात घडला. ही घटना बुधवारी दिनांक 31 डिसेंबर रोजी रात्री सांगवीजवळील औंध हॉस्पिटलसमोर मुख्य रस्त्यावर घडली. या प्रकरणी अब्रार एजाज बागवान, वयवर्ष 28, राहणार पिंपळे निलख यांनी रविवारी दिनांक 4 जानेवारी रोजी सांगवी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार कार चालक आयान हसीन अली मेघानी, वयवर्ष 21, राहणार बोट क्लब रोड, पुणे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादीचे वडील एजाज इब्राहिम बागवान हे रस्ता ओलांडत असताना आरोपींनी आपली कार अतिशय वेगाने आणि निष्काळजीपणे चालवून त्यांना जोरदार धडक दिली. या धडकेत त्यांच्या डोक्याला आणि हातापायाला गंभीर दुखापत झाली. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या अपघातानंतर आरोपीला अद्याप अटक करण्यात आलेली नाही. सांगवी पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहेत.